हळदी कुंकू म्हणजे केवळ महिलांचे मनोरंजन, वाण वाटप, उखाणे आदी करणे असाच नसून हळदी कुंकू म्हणजे एकत्रित आलेल्या महिला भगिनींच्या अडीअडचणींबाबत संवाद असा नाविन्यपूर्ण उपक्रम सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला वर्गांनी राबविला. सिन्नर पंचायत समितीच्या हॉलमध्ये घेण्यात आलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमावेळी महिलांना दैनंदिन जीवनात सामोरे जावे लागणाऱ्या शारीरिक अडचणींबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला भगिनींकडून एक आगळ्या वेगळ्या प्रकारे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावत वाण म्हणून वृक्ष भेट देत एक आदर्श निर्माण करत वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, वन विभागाच्या दर्शना सौपुरे, डॉक्टर निर्मला गायकवाड, पंचायत समितीचे BDO MB Murkute आदी उपस्थित होते. यावेळी उखाण्यांचा कार्यक्रम न घेता महिलांनी दैनंदिन जीवनात येणाऱ्या शारीरिक, मानसिक अडीअडचणींबाबत चर्चा केली. त्यावर डॉक्टर वर्षा लहाडे यांनी महिलांना येणाऱ्या मासिक पाळीबाबत सविस्तर अशी माहिती देत मार्गदर्शन केले.
म्हणजे पूर्वी काय व्हायचं की एक 13 वर्षाचं असताना पाळी यायची, बरोबर ना? आता काय होतंय, आता 10व्याच वर्षी पाळी येते. सो हे बदललंय, हा मोड बदललाय, पिढ्या बदलल्यात. त्या पिढ्या जशा बदलत गेल्या तस तसं हे सगळं लवकर येत गेलंय. आणि त्यामुळं तसंच जर आपण मूल होण्याची प्रक्रिया जर पुढे ढकलली, म्हणजे पूर्वी मुलं 20व्या वर्षी, तर मला असं आठवतं की 20व्या वर्षी ऑपरेशन झालेलं असायचं नसबंदीचं. म्हणजे मी स्वतः केले आहेत, सिन्नरमध्येच येऊन केल्यात, 125 केल्यात एका दिवसात लॅप्रोस्कोपिक. तर त्यावेळेस 20 आणि 19 ह्याच्यावर वय नसायचं. 14-15 वर्षी पाळी आली की लग्न, 16व्या वर्षी तिला मूल व्हायचं आणि 20व्या वर्षी तिची फॅमिली कंप्लीट व्हायची. आता त्याच्या विरोधात थोडंसं दिसायला लागलं पिक्चर की 25-30, आणि शहराकडे गेलं तर तिकडं पिक्चर तर फारच भयानक आहे. 35 वय होतं तरी सुद्धा गर्भपिशवीचं काम चालू नाही होत एक्सेप्ट पाळी येणे. मग जर तुम्ही 30व्या वयापर्यंत जर त्या गर्भपिशवीला सांगितलंय की मूल नको आहे, तर त्याचं जेनेटिक कोडिंग म्हणतात त्याला, म्हणजे अनुवंशिकता. हे पुढे गेल्यावर काय होतं, म्हणजे त्याच्यानंतर जी होणारी उत्पत्ती आहे ना, त्यांची गर्भपिशवी 30 वयापर्यंत काहीच काम करत नाही, कारण ते तसं कोडिंग झालेलं असतं. आणि मग त्या व्यक्तीला गर्भधारणा व्हायला त्या मुलीला त्रास होतो. 30 वयापर्यंत काहीच होत नाही, मग तुम्ही प्रयत्न केला तरी होत नाही. सो असं जेनेटिक कोडिंग पुढच्या जनरेशनचं होणार आहे. म्हणून आता त्याचं तुम्हाला प्रबोधन करणं गरजेचं आहे, कारण तुमच्या पिढीला तुम्ही काय सांगा. करिअर मला मान्य आहे, स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहणं अगदी गरजेचं आहे. त्याचबरोबर लग्न योग्य वेळी 20-21व्या वर्षी आणि 25-26, जास्तीत जास्त 27 पर्यंत तुमची फॅमिली पूर्ण पाहिजे. 30 नंतर सगळे प्रॉब्लेम यायला लागतात, मुलांमध्ये व्यंग यायला लागतात, नंतर काही प्रॉब्लेम्स आणखी स्त्रीमध्ये कन्सीव्ह व्हायला म्हणजे गरोदर राहण्यासाठीच प्रॉब्लेम यायला लागतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या लक्षात आल्या तर तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला सांगाल काय करायचं. आता वंध्यत्व म्हणजे काय, तर 2 वर्ष लग्न झाल्यानंतर नवरा बायको एकमेकासोबत राहूनही संभोग करूनही जर प्रेग्नन्सी नाही राहिली 2 वर्ष आणि तिला नॉर्मल पाळी येत असेल, तो जो मेल असेल तिचा नवरा, त्याला काही प्रॉब्लेम नसेल आणि जर त्यांना तरी गर्भधारणा राहत नसेल तर अशा व्यक्तीला 2 वर्ष लग्नानंतर, आपण आजकाल पाहतोय की नाही नाही लगेच झालं पाहिजे असंही म्हणणारे सासू आहेत, बरोबर की नाही? 2 वर्ष वाट पाहणं गरजेचं आहे, कारण त्यावेळेस त्यांचं जे बेसिक जे आहे शरीराची बदल होत असतात, लग्न झाल्यावरही होतात, नुसते शारीरिकच नाही मानसिक बदल होत असतात. या सगळ्या गोष्टीचा प्रभाव या जननेंद्रियांवर आणि त्याचबरोबर हार्मोन्सचा पण आपल्या शरीरावर प्रभाव असतो. हे सगळं बदलत असतं. म्हणून 2 वर्ष किमान, जर 2 वर्षात नाही प्रेग्नन्सी राहिली तर त्याची कारणं आम्ही शोधायला लागतो. आता त्याची कारणं काय काय आहेत? एक महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं कारण की त्या स्त्रीच्या जर इन्फेक्शन असेल कुठल्या प्रकारचं, जंतुसंसर्ग असेल, त्याच्यामुळे होऊ शकत नाही. बरं, आता हे फक्त काही स्त्रीशीच संलग्न आहे असं अजिबात नाही. एका हाताने टाळी वाजत नाही. सो कधी असं म्हणायचं नाही की हिच्यामध्येच प्रॉब्लेम आहे. आपणच पासून सुरुवात करायची. त्या मुलीची सासू म्हणेल तर काय ते नंतर बघता येईल, पण आपण नाही म्हणायचं. कारण नेहमी गरोदर राहण्यासाठी स्त्री आणि पुरुष या दोघांचं 50-50% योगदान असतं. त्यावेळेस सासू होती, आजी सासू होती, आत्या म्हणजे नणंद असायची, कधी कधी विधवा, काम करायला ऑप्शन होते. म्हणून त्यावेळेस कदाचित त्यांच्या काही कन्सेप्ट असेल त्याच्या मागच्या, 4 दिवस तिला आराम मिळावा. आपण चांगली बाजू घेत नाही, वाईट बाजू घेतो. तिला आराम मिळावा, she is bleeding a lot, तिला अंगावर जाते जास्त, 80 ml ती ब्लड नॉर्मली ब्लीड करते एका पाळीमध्ये. तुम्ही विचार करा ना, याचं गणित करता का कधी? केलंय कोणी? कोणीतरी स्त्रीने केलंय का? सो गरज नाही आहे. तुम्ही ते तुमच्यापासून सुरुवात करा की हे मी आजपासून सोडते. काय होतं बघू ना, कुठल्या देवाचा कोप होतो तो शेवटी मीच तपासणार आहे तुम्हाला, त्याचा माझ्याकडे डायव्हर्ट करा, काही गरज नाही. सो पाळी लांबवणे, मी तुमच्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर देते. पाळी लांबवणे हे एक चुकीची तुमची हे आहे ट्रीटमेंट आहे, जिची त्याला म्हणतात सेल्फ ट्रीटमेंट. ही चुकीची आहे. कारण काय, तुमचा निसर्ग तुम्हाला एक पाळी चालू करतो आणि ती पाळी बंदही करतो, बरोबर आहे. याच्यामध्ये तुम्ही बाहेरून औषधं घेऊन, ती औषधं साधी नसतात, ती हार्मोन्सच असतात. जे शरीरातले हार्मोन्स आहेत, तुम्ही बाहेरचे हार्मोन आणून त्याला डिवचता.
So it is going to imbalanced, imbalance होणार आहे, तसा इम्बॅलन्स होतो. त्यामुळं पाळी लांबवणे हा प्रकार कधीच करायचा नाही, तो तुमच्या शरीरावर घातकच आहे, गरज नाही.
सदरील हा स्तुत्य उपक्रम यशस्वीतेसाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला तालुकाध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, ॲडव्होकेट आसुदीप पाटील भाटजिरे, ज्योती चेबाळे, अनिता जगताप, माया घोडेराव, प्रियंका द्विवेदी, आरती दागट, मेघा दराडे, संजय भोजने, सचिन ओझा आदींनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आयुष्य तर वाढेलच, म्हणजे एक झाड लावलं तर तुम्हाला पूर्ण कुटुंबाला ते झाड पुरेसं ऑक्सिजन पुरवठा करेल. आज जर विचार केला तर एक व्यक्ती झाडांचं म्हणजे ऑक्सिजन घेताना एक व्यक्ती 700 रुपयाचं ऑक्सिजन घेते, म्हणजे जवळजवळ एक व्यक्ती दिवसभरामध्ये 3 सिलेंडर, हा, 3 ते म्हणजे 3 सिलेंडर भरेल एवढं ऑक्सिजन एक व्यक्ती घेते, म्हणजे 7 त्रिक 21, म्हणजे 2100 रुपयाचं रोज आपण ऑक्सिजन घेत असतो आपल्या श्वसनक्रियेसाठी.
चार झाड.
ते झालं. आणि त्याच्यानंतर ऑक्सिजन आपण असा घेतो की वर्षभराचं जर आपण एका व्यक्तीचं 65 वय ठरवलं, 65 आणि 700 रुपयाचं ऑक्सिजन म्हणजे दिवसभरामध्ये 2100 रुपयाचं ऑक्सिजन, जर 7,66,500 रुपयाचं ऑक्सिजन आपण 65 वर्षामध्ये घेत असतो. मग याचा विचार करा मॅम, आता म्हणजे आपल्याला पण लाभलेला आहे, तर त्यांनाच विचारा की आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ऑक्सिजनची किती किंमत आपल्याला मोजावी लागते. म्हणजे याच्या गांभीर्य सर्वसामान्यांना अजून पण कळालेलं नाहीये की निसर्गाचा ऱ्हास कसा होतोय, आपण निसर्गाचा ऱ्हास कसा करून घेतोय. प्रत्येक नागरिकाला वाटतं की माझ्या घरामध्ये एक लाकडी फर्निचर असावं, सोफा सेट असेल, काही असेल, मुलांचं असेल फर्निचर, प्रत्येकाला वाटतं. पण ते फर्निचर कुठून येतं? आपण लाकडी फर्निचरवरच का भर देतो? मग लाकडी फर्निचरसाठी आपण वृक्षतोड किती करतोय, यासाठी पर्यावरणाचा किती ऱ्हास होतोय, आणि जे वृक्ष आपल्यापर्यंत येतात त्याचं फर्निचर तयार होतं, मग वृक्ष लागवडीची जबाबदारी आपण घेतो का? नाही. भारतीय संविधानाच्या दृष्टीने विचार केला, अनुच्छेद 48C नुसार प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की प्रत्येकाने पर्यावरण संरक्षण, संवर्धन, वने, वन्यजीव संवर्धन हे करणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आज फक्त मी एक सामाजिक वनीकरण आहे, मी एक कर्मचारी आहे, आमची यंत्रणा आहे, आमची यंत्रणा जाते, वृक्ष लागवड करते आहे, त्यांचं संवर्धन करते आहे, तेवढंच फक्त मर्यादित नाही, तर आपल्याला प्रत्येक नागरिकाला ही जबाबदारी वाटून घ्यायची की नाही, मला माझ्या स्वतःसाठी मला ऑक्सिजन पुरेल एवढं मी एक तरी झाड लावावं आणि त्याचं संवर्धन करावं, एवढं प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे. ओझा मॅडम सकाळी म्हटल्या की मॅम आपण महिन्याला 5 झाडं लावूयात.
पण मला असं वाटतं की 5 झाडं लावण्यापेक्षा एक जरी झाड लावलं ना तर ते जगवणं ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे. आज जर गड किल्ल्यांचा विचार केला आपण, गड किल्ल्यांवर तेवढा हरित राहिलेला नाहीये. आपण फक्त जात असतो की नाही मला आज.
तर यातून सर्वांच्या विचारांची देवाणघेवाण होत आहे आणि आपल्याला आपल्या व्यतिरिक्त दुसऱ्या फील्डमधल्या ज्या काही व्यक्ती आहेत, महिला आहेत, त्यांचे विचार आपल्याला इथे शेअर करता येत आहेत आणि त्याच्यातून नक्कीच आपला फायदा होतो. सर्वात एक गोष्ट मला इथे महिलांना सांगावीशी वाटते की आज आपण इथे उभं आहोत, कुठेतरी आपले आईवडील ठीक आहे, त्यांचं शिक्षण किती आहे काय आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण कुठेतरी त्यांनी कष्ट घेऊन आपल्याला आज इथपर्यंत आणलं आहे. तर आपली जबाबदारी अशी आहे, आपणही आपल्या मुलींना, मुलांपेक्षा मी म्हणते मुलींना आपण पुढे आणण्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो त्यांना आपण चांगले फ्रॉक, नटण्यासाठी साहित्य हे घेण्यापेक्षा कुठेतरी चांगलं उच्च प्रतीचं शिक्षण दिलं पाहिजे. आणि स्वतःचं प्रोटेक्शनसाठी मी असं म्हणेल की कराट्याचे क्लास त्यांना लावा, जे की आपण म्हणतो डान्स करा, गाणे शिकवा, याच्यापेक्षा मुलींना कराट्याचे क्लास लावा, त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण द्या. त्यातूनच खऱ्या पद्धतीने आपण सावित्रीबाईंचा किंवा महात्मा फुलेंचा, आंबेडकरांचा जो वारसा आहे तो पुढे नेऊ असं मला वाटतं. या व्यतिरिक्त म्हणजे आता मागचे 9 ते 10 महिने माझी ओळख म्हणजे करोनासाठीच आहे, तर त्या संदर्भात मी दोन शब्द म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करते की आता आपण म्हटलं सिन्नर जरी 25% म्हणजे सुरुवातीला आमच्याकडं 100 ते 110 पेशंट ग्रामीण रुग्णालयामध्ये असायचे, आताची कंडिशन 25 ते 30 पेशंट आता राहत आहे. मधल्या काळामध्ये ही संख्या 10च्या आत आली होती, पण कुठेतरी आता आपण परत दुसरी लाट जी परदेशामध्ये आपण बघितलं की दुसरी लाट जी आली ती खूप जास्त प्रमाणात आली. भारतामध्ये त्या प्रमाणात भारतामध्ये कमी प्रमाणात लोक करोनाने म्हणजे जे काही मृत्यू झाला किंवा करोना झाला लोकांना तर तो कमी प्रमाण आहे, पण हे प्रमाण आपण याच्यापेक्षा अजूनही कमी ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला सोपे जे टीव्हीमध्ये तुम्हाला सगळेजण सांगत आहेत किंवा सगळीकडे बॅनर लावले, आमचा आरोग्य विभागही नेहमी सांगत असतं की आपल्याला 3 गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे आपण आपलं कोणत्याही ठिकाणी आपण आता बाहेर आपण बरेच प्रसंग येतात, आपण लॉकडाऊन झालं त्यानंतर आता बाहेर सगळेच जण पडत आहेत, गर्दीची ठिकाणं आहेत, पण आपण ज्यावेळी बाहेरून घरी येतो तर सर्वप्रथम आपण आपले हात स्वच्छ साबणाने, खूप हाय प्रतीचं सॅनिटायझरच वापरलं पाहिजे असं काही नाहीये, साधा साबण आणि पाणी याच्याने आपण व्यवस्थित हँडवॉश जर केलं, हात धुतले तर मला असं वाटतं की आपण 80% हा धोका थांबवू शकतो. त्याच्यानंतर आपण ज्यावेळी घरातून बाहेर पडतो तर आपले हात आपण डोळे, नाक, तोंड ह्या भागामध्ये कुठेही स्पर्श होणार नाही एवढी एक साधी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला माहिती नाही आता मी ह्या टेबलवर हात ठेवला, इथे कोणी शिंकलं किंवा कुणाचे जे नाकातोंडातले जे काही द्राव आहेत ते जर इथे पडले ते माझ्या हाताला लागणार आणि एवढ्या भागात मी स्पर्श केला तर नक्कीच त्याचं संक्रमण आपल्या शरीराला होणार. त्यामुळे ही एक छोटी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, आजही आपण बघतो की बाहेर गेल्यावर आता इथून या रूमच्या बाहेर जर रस्त्यावर बघा, लोक गाडीवर टू व्हीलरवर सगळीकडे फिरत असतात आणि मास्क हा कुणी लावलेला नसतो. आणि मास्क हा नुसता शोसाठी लावायचा नाहीये. आपण मास्क जेव्हा लावतो तो कंटिन्युअस आपला मास्क व्यवस्थित असला पाहिजे आणि जेव्हा आपण खालीवर करतो तर साईडच्या ज्या काही दोऱ्या आहेत फक्त त्यालाच आपण हात लावला पाहिजे. आपण बघतो आता समोरून सारखं नाकावरून खाली मास्क केला जातो, तर तसा करून म्हणजे आपलं जे काही प्रोटेक्शन किंवा संरक्षण व्हायचं ते काही व्यवस्थित होत नाही.
आज जो कार्यक्रम झाला, ज्या सरकारी हॉस्पिटलच्या अधीक्षका, वन कमिटीच्या जे वन कमिटी अधिरक्षक असतात ते, नंतर आमची जी कमिटी, नंतर बाकीच्या महिला, सगळेच असे प्रत्येक व्यक्ती स्वतःच एक होता. म्हणजे असा की आज ह्या हळदी कुंकवामध्ये हळदी कुंकू प्लस आपल्या आरोग्याची तपासणी किंवा आरोग्य काय असतं त्या विषयावर आणि एक मातृत्वाविषयी ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या की मातृत्व काय असतं हे ऐकून असं वाटलं की नाही आपण काहीतरी आहोत. कारण ह्या सगळ्या लेडीज आपण स्वतःला कसा विचार करतो की नाही हे सगळे काम आहे रोजचेच आहे, पण नाही, इथं येऊन असं वाटलं प्रत्येकाला की नाही आपलं आरोग्य आपण सगळ्यात महत्त्वाचे आहोत, प्लस आपले झाडं, आपल्या आसपासचा परिसर, ह्या सगळ्याच गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत. त्यासोबत रूढी परंपरा ह्या कशा आहेत आणि कशा प्रकारे वापरल्या जातात आणि कशा ह्या आपण स्वतःला रूढ घेतल्या पाहिजे, हे सगळं आज इथं सगळ्यांना समजलंय. आणि जो कार्यक्रम झाला हा सगळ्यांसाठी एक खूप मोठ्या प्रकारे वरदान म्हटलं तरी चालेल, कारण प्रत्येकाला छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात आपल्या आरोग्याच्या त्या कोणालाच काहीच माहीत नसतात, त्या आपल्याला नवीन नवीन गोष्टी इथं समजल्यात. आणि ज्या लहाडे मॅडम आहेत त्यांनी अशा प्रकारे सांगितलं की नाही ह्या गोष्टी आपण म्हणतो की नाही या गोष्टी याला सांगू नये, त्याला सांगू नये, प्रत्येकाला लाज वाटते की नाही की अरे आई होत नाही, तर लगेच सगळे विचार करतात की नाही हिच्यात काहीतरी दोष आहे. पण मॅडम काय बोलल्या की नाही याच्यात प्रत्येक दोघंही लोक दोघांचाही त्याच्यात सहभाग असतो, म्हणजे त्यात एक व्यक्ती फक्त लेडीज मर्यादित नसून दोघंही मर्यादित असतात, दोघांनाही त्या गोष्टी लागू असतात. या बऱ्याचशा गोष्टी आज या कार्यक्रमात समजल्या, म्हणून त्यांचा आणि इथं जमलेल्या सगळ्यांचा मी आभार मानते. धन्यवाद.
आज या ठिकाणी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला आघाडीच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम सिन्नर पंचायत समितीच्या हॉलमध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला सिन्नर पंचायत समितीचे BDO आदरणीय मुरकुटे साहेब, तसेच नाशिक वनक्षेत्रपाल सिन्नर विभाग आदरणीय दर्शना सोपुरे मॅडम, आरोग्य अधीक्षक ग्रामीण रुग्णालय आदरणीय लहाडे मॅडम, तसेच डॉक्टर पवार मॅडम या सर्वांनी उपस्थिती दिली. या सर्वांचे समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन या सर्वांनी केलं. यापुढेही असेच कार्यक्रम समितीच्या माध्यमातून करावेत. महिला आघाडीला या कार्यक्रमासाठी विशेष धन्यवाद आणि समितीच्या वतीने पुनश्च एकदा सर्वांना आभार आणि धन्यवाद.
आज
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे एक अतिशय आदर्शपूर्वक हळदी कुंकू सिन्नर पंचायत समिती येथे करण्यात आले. या हळदी कुंकवाद्वारे सौ वर्षा लहाटे मॅडम व श्रीमती दर्शना ताई फॉरेस्ट ऑफिसर ह्या दोघींनी खूपच सुंदर मार्गदर्शन समितीमार्फत महिलांना केले, त्यांचे मनपूर्वक आभार. व तसेच पंचायत समिती श्री BDO साहेब मुरकुटे साहेब यांनी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला, त्या संदर्भात त्यांचे खूप आभार. तसेच सदर हळदी कुंकू हे एक प्रयोजन असून त्यामार्फत समितीला आम्हाला एक समाज प्रबोधन करावयाचे होते. त्यावेळेस वर्षाताईंनी अतिशय सर्व महिला घरात नेहमी कामामध्ये बिझी असतात, ते स्वतःच्या आरोग्याला कधीही महत्त्व देत नाही. त्यांनी त्यांच्या त्यासाठी आरोग्य शिबिर ठेवले, आरोग्य संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. आणि तसेच सध्या जे वाढतं प्रदूषण ह्यासाठी जो महत्त्वाचा प्रॉब्लेम सर्व महाराष्ट्रात काय जगभरात वाढलेला आहे, ते प्रदूषण निर्मूलनासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपले सिन्नरचे भूषण फॉरेस्ट ऑफिसर दर्शना सौरपुरे मॅडम यांनाही सांगितलं. त्यांनी वृक्ष संवर्धन व वृक्षारोपण ह्याचे महत्त्व सांगितले. त्या सर्वांना अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे धन्यवाद.